प्रकाशाचा उत्सव घेऊन येवो नव्या यशाची पहाट, सुख, समाधान आणि समृद्धीनं उजळो प्रत्येक वाट. सहकार्यानं नवे शिखर गाठू या पुढच्या वर्षात. आपणास आणि आपल्या परिवारास हार्दिक दीपावलीच्या शुभेच्छा. बाळासाहेबांची शिवसेना तर्फे सर्व जनतेला दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. श्री. शामराव होळकर ग्रामपंचायत सदस्य तसेच मालक, जय कृष्णा कृषी सेवा केंद्र, शिवना. Mobile number 9890668826. शामराव होळकर मित्रमंडळ, शिवना. सहसंपादक सलीम कुरेशी, सिल्लोड एक्सप्रेस. बातमी आणि जाहिरातीसाठी संपर्क करा 9970125174. आपल्या जीवनात दिवाळीच्या प्रकाशासारखं तेज, आनंद आणि यश सदैव उजळत राहो.